Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. मानवतेची भूमिका हाच बुद्धिवादी माणसांसमोर एकमेव पर्याय आहे. तसेच बुद्धाला स्वीकारण्यासाठी प्राचीन पाली भाषेकडे वळले पाहिजे, असे प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक आणि विचारवंत डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी आष्टा तालुका वाळवा येथे केले. लोकशिक्षक बाबा भारती प्रतिष्ठान पिंपरी पुणे आणि संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पहिल्या पाली मराठी साहित्य संमेलनात अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना डॉक्टर श्रीपाल सबनीस बोलत होते. अठ्ठावन्नवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटन करण्यात आले. ज्येष्ठ कविवर्य डॉक्टर विठ्ठल वाघ, स्वागताध्यक्ष अण्णा डांगे, लोकशिक्षक बाबा भारती प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेंद्र भारती आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर तारा भवाळकर यांनी मातृभाषेचा पाया भक्कम असेल तर जगातील कोणतीही भाषा पंधरा दिवसांत शिकता येते असे मत मांडले. या प्रसंगी डॉक्टर सुनील कुमार लवटे, लोकशिक्षक बाबा भारती जीवन गौरव पुरस्कार प्राप्त, ॲडव्होकेट चिमण डांगे अहिल्याबाई होळकर पुरस्कार प्राप्त, डॉक्टर पल्लवी बनसोडे लोकशिक्षक बाबा भारती स्नेहबंध पुरस्कार प्राप्त, सुधीर सूर्यगंध, श्रीकांत आढाव, डॉक्टर कामायनी सुर्वे, डॉक्टर संगीता अहिवळे, प्रकाश कांबळे लोकशिक्षक बाबा भारती साहित्य पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. पुरस्काराला उत्तर देताना डॉक्टर सुनील कुमार लवटे यांनी अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असताना आणि मराठी आणि पाली या दोन्ही भाषांचे आकलन आणि विकास यासाठी हे संमेलन महत्त्वाची भूमिका पार पाडते आहे अशी भावना व्यक्त केली. पुरुषोत्तम सदाफुले यांनी लोकशिक्षक बाबा भारती प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेंद्र भारती यांच्याशी प्रकट मुलाखतीच्या माध्यमातून सुसंवाद साधला. त्यामध्ये पाली भाषेचा प्रसार करण्यासाठी दर महिन्याला एक कार्यशाळा आयोजित करून लोकशिक्षक बाबा भारती यांचे पाली भाषेच्या संदर्भातील कार्य दूरपर्यंत पोहोचवण्याची ग्वाही महेंद्र भारती यांनी दिली. संकल्पना व स्वरूप या परिसंवादात डॉक्टर केशव देशमुख, मनीषा भोसले, सुगंधा वाघमारे यांनी सहभाग घेतला. तसेच डॉक्टर विठ्ठल वाघ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या कवी संमेलनात अभिजित पाटील, लता आयवळे कदम, रमजान मुल्ला, धरमवीर पाटील, राजेंद्र वाघ, सुनील जवंजाळ, उत्तम सावंत, आनंद हरी यांनी वैविध्यपूर्ण कवितांचे प्रभावी सादरीकरण केले. संमेलनाच्या समारोप प्रसंगी आमदार जयंत पाटील, प्राध्यापक शामराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. सीमा गांधी यांनी सूत्रसंचालन केले. डॉक्टर पांडुरंग भोसले यांनी आभार मानले, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.